मैत्रिणींनो, उन्हाळ्यात केस गळती, डल दिसणारे केस आणि स्कॅल्प इरिटेशन या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन म्हणून तुमच्यासाठी कोणताही महागडा प्रोडक्ट न वापरता नॅचरली केस सुंदर ठेवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज आम्ही सांगणार आहोत ते म्हणजे पुदिन्याचे वेगवेगळ्या प्रकारचे hair mask. पुदिना आपल्या केसांसाठी जबरदस्त काम करतो, कारण त्यात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात जे आपल्या स्कॅल्पला डिटॉक्स करून आपल्या केसांना तजेलदार बनवतात. तर पुदिन्याचे वेगवेगळे hair mask आणि त्याचे काय फायदे आहेत हे बघणार आहोत. So let's start. Number one, पुदिना प्लस दही. उन्हामुळे स्कॅल्प गरम आणि कोरडा झाला असेल तर पुदिना आणि दही हा एक परफेक्ट कॉम्बिनेशन आहे. दह्यात नैसर्गिक प्रोबायोटिक्स असतात जे आपला स्कॅल्प हेल्दी ठेवतात, तर पुदिना थंडावा देण्याचं काम करतो. या मास्कसाठी पुदिन्याची पेस्ट तयार करून त्यात घट्ट दही मिसळा आणि केसांना लावा. हा मास्क तसाच एक तास ठेवा आणि मग सौम्य शॅम्पूने धुवा. तुम्हाला केस लगेचच मऊ झालेले दिसतील. नंबर टू, पुदिना प्लस काकडी. तुम्हाला केसांना नॅचरल शाईन आणि हायड्रेशन हवं असेल तर पुदिन्याचा रस आणि काकडीचा रस मिसळून एक स्मूथ पेस्ट तयार करा आणि हा मास्क केसांच्या मुळांपासून टोकांपर्यंत लावा आणि तीस मिनिटांनी थंड पाण्याने स्वच्छ धुवा. याने स्कॅल्प हायड्रेट होईल आणि केसांना सुंदर नैसर्गिक चमक मिळेल. नंबर थ्री, पुदिना प्लस मध. उन्हाळ्यात केस खूप ड्राय आणि फ्रीझी दिसायला लागतात, मग हाच उपाय वापरायचा, कारण कोरड्या केसांसाठी ही एक सुपर ट्रीटमेंट आहे. पुदिन्याचा रस आणि शुद्ध मध एकत्र करा आणि स्कॅल्पला चांगला मसाज करा. मधामुळे केसांना नैसर्गिक मॉइश्चर मिळेल आणि पुदिन्यामुळे रक्ताभिसरण सुधारेल. केस मुळांपासून मजबूत होतील आणि हळूहळू गळती सुद्धा कमी झालेले तुम्हाला दिसून येईल. नेक्स्ट म्हणजे पुदिना प्लस ॲलोवेरा. जर तुम्हाला डॅन्ड्रफ किंवा खाज येण्याची समस्या असेल तर हा मास्क तुम्ही ट्राय करू शकता. ॲलोवेरा खोलवर मॉइश्चरायझिंग करून स्कॅल्पला शांत करतो, तर पुदिन्याचे अँटीबॅक्टेरियल गुणधर्म डॅन्ड्रफ कमी करतात. यासाठी पुदिन्याची पेस्ट आणि ताजं ॲलोवेरा जेल एकत्र मिसळा. हे मिश्रण संपूर्ण स्कॅल्प आणि केसांवर लावा आणि एका तासाने सौम्य शॅम्पूने धुवून घ्या. आठवड्यातून दोन वेळा हा मास्क तुम्ही लावला तर डॅन्ड्रफ आणि इरिटेशन पासून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल. नेक्स्ट म्हणजे पुदिना प्लस पपई. जर तुम्हाला निरोगी आणि जाडसर केस हवे असतील तर हा मास्क सुद्धा नक्की ट्राय करा. पिकलेल्या पपईत नैसर्गिक एन्झाईम्स असतात जे स्कॅल्प एक्सफोलिएट करून डेड स्किन हटवतात. यात पुदिन्याचा रस मिसळा आणि केसांवर लावा. फक्त दहा मिनिटात हा मास्क स्कॅल्प साफ करून केसांची ग्रोथ ही बूस्ट करण्यास मदत करतो. उन्हाळ्यात केस निर्जीव आणि कोरडे होतात, तर या नैसर्गिक उपायाने आपण त्यांना परत सुंदर आणि हेल्दी नक्कीच बनवू शकतो. यातील कोणताही मास्क तुम्ही आठवड्यातून एक ते दोन वेळा लावून काहीच दिवसात त्याचा चांगला परिणाम झालेला तुम्हाला नक्कीच दिसेल. तर ह्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि हे मास्क एकदा तरी वापरून बघा. आणि अशाच हेल्थ रिलेटेड नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला नक्की फॉलो करा.